नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले YouTube channel S P kitchen गार्डनिंगमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये कुंडीमध्ये लावलेल्या या घेवड्याच्या वेलीची चांगली वाढ होण्यासाठी, भरपूर फुले शेंगा लागण्यासाठी कोणती खते द्यायची हे पाहणार आहोतच. पण कुंडीमध्ये जेव्हा आपण वेल लावतो त्यासाठी माती कशी तयार करायची, कुंडीची निवड कशी करायची, या सगळ्या विषयाची माहिती आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. आता हिवाळ्यामध्ये या घेवडीच्या वेलीवरती भरपूर अशी शेंगा हे लागत राहतात. तर या शेंगा भरपूर लागण्यासाठी सुरुवातीपासूनच या वेलीची व्यवस्थित काळजी ही घ्यावी लागते, कारण ही वेलवर्गीय भाज्यामध्ये मोडते. त्यासाठी वेळोवेळी आपल्याला योग्य ती खते देणे हे आवश्यक असतेच. मात्र वेल चांगली वाढून भरपूर शेंगा देण्यासाठी सुरुवातीलाच माती ही चांगल्या प्रतीची तयार करावी, म्हणजे वेल चांगला वाढतो आणि भरपूर आपल्याला शेंगा या खायला मिळतात. तर त्यासाठी माती तयार करताना चाळीस टक्के साधी माती, तीस टक्के मुरमाड माती आणि तीस टक्के कोणते एखादे नायट्रोजनयुक्त खत, म्हणजे त्यामध्ये तुम्ही शेणखत, गांडूळ खत यासारख्या खतांचा वापर करू शकता. झाडाला कीड लागू नये म्हणून माती तयार करतानाच हळद किंवा राखेचा वापर करावा. अशा प्रकारे माती व्यवस्थित मिक्स करून तयार करून जर तुम्ही वेल लावला तर चांगला वाटतो. आता हा जो घेवड्याचा वेल आहे तो लावण्यासाठी कुंडी देखील ही थोड्या मोठ्या आकाराची, म्हणजे कमीत कमी एक पंधरा ते अठरा इंच एवढ्या तरी मोठ्या आकाराच्या कुंडीची निवड करावी, कारण हा वेल हा उंच वाढत जातो, पसरत राहतो. तर त्यासाठी त्याच्या मुळांच्या वाढीसाठी थोडी जास्त जागेची आवश्यकता असते. तर अशा प्रकारे मोठ्या आकाराच्या कुंडीमध्ये जर तुम्ही हा वेल लावला तर जमिनीत लावलेल्या वेलीसारखेच आपल्याला खूप साऱ्या शेंगा ह्या मिळतात. कुंडीमध्ये लावलेल्या या घेवड्याच्या वेलीवरती अशा प्रकारे गुच्छामध्ये भरपूर शेंगा लागण्यासाठी त्या वेलीची चांगली वाढ होणे देखील तितकेच आवश्यक असते. तर त्यासाठी महिन्यातून एकदा कोणत्याही एखाद्या नायट्रोजनयुक्त खताचा वापर करणे हे आवश्यक असते. त्यासाठी तुम्ही शेणखत, गांडूळ खत, कंपोस्ट यासारख्या खतांचा हा वापर करू शकता. आज मी या शेणखताचा वापर हा करणार आहे. जेव्हा आपण झाडांसाठी शेणखताचा वापर करतो तेव्हा ते नेहमी जुने आणि चांगले कुजलेले असेच घ्यावे, म्हणजे झाडाला चांगला फायदा होतो. शेणखतामध्ये हे नायट्रोजनचे प्रमाण हे भरपूर असते, त्यामुळे आपल्या झाडांची जी वाढ आहे ती चांगली होतेच, पण झाडावरती भरपूर असे नवीन फुटवे तयार होतात. झाडावरती जेवढे नवीन फुटवे, नवीन फांद्या तयार होतात तेवढ्याच त्या झाडावरती फुले आणि शेंगा या जास्ती लागत राहतात.
झाडाला भरपूर शेंगा लागण्यासाठी आपण अजून एका वस्तूचा वापर करणार आहोत, पण खते देण्याबरोबरच या झाडावरती काही कामे देखील करावी लागतात. त्यामध्ये कुंडीतील जी माती आहे ती देखील दर पंधरा ते वीस दिवसातून अशा प्रकारे हलक्या हाताने हलवून थोडी मोकळी करावी. त्यामुळे कुंडीतील जी माती आहे ती भुसभुशीत होते आणि अशा मातीमध्ये आपल्या झाडांच्या ज्या मुळ्या आहेत त्याची वाढ ही चांगली होते. झाडांच्या मुळांची वाढ चांगली झाली तरच आपली ही झाडे वेली ही चांगली वाढतात आणि आपल्याला भरपूर फुले फळे ह्या वेलीवरती लागलेली पाहायला मिळतात. वेलीच्या या चांगल्या वाढीसाठी याला भरपूर सूर्यप्रकाश मिळणे देखील हे आवश्यक आहे. त्यामुळे ही वेल लावलेली जी कुंडी आहे ती अशा ठिकाणी ठेवा ज्या ठिकाणी या वेलीला दिवसभर म्हणजे कमीत कमी एक पाच ते सहा तास एवढा असा भरपूर सूर्यप्रकाश मिळेल, म्हणजे वेल ही चांगली वाढेल आणि वेलीवरती कीड ही कमी प्रमाणामध्ये लागलेली आपल्याला पाहायला मिळेल. या वेलीवरती पांढरा मावा, काळा मावा यासारखी कीड आपल्याला जास्त प्रमाणामध्ये पाहायला मिळते. तर अशा वेळेस तुम्ही महिन्यातून एकदा हा नीम तेलचा स्प्रे केला तर कीड निघून जायला ही मदत होईल. आता आपण खत म्हणून ज्या दुसऱ्या वस्तूचा वापर करणार आहोत ती म्हणजे ही राख आहे. लाकूड जाळल्यानंतर अशा प्रकारची राख ही तयार होते. राख ही झाडांसाठी अतिशय फायदेशीर अशी आहे. राख ही खत म्हणून जसे काम करते तसेच कीटकनाशक म्हणून देखील याचा खूप चांगला असा हा फायदा होतो. राखेमध्ये हे पोटॅशियम, फॉस्फरस यासारखे जे घटक आहेत ते जास्ती प्रमाणामध्ये असतात आणि झाडावरती फुले फळे ही जास्त लागण्यासाठी याच घटकांचीही आवश्यकता असते. त्यामुळे राखेचा वापर जर केला तर झाडावरती भरपूर शेंगा लागतात. मात्र या राखेचा वापर देखील आपल्याला प्रमाणशीरच करायचा आहे. म्हणजे एका वेलीसाठी आपल्याला फक्त एक चमचा एवढाच हा राखेचा वापर हा करायचा आहे आणि जे आपण शेणखत घेतलेले आहे ते दोन ते अडीच मुठे हे एका वेलीसाठी याचा वापर जर महिन्यातून एकदा तुम्ही केलात तर तुम्ही पाहाल काही दिवसामध्येच या वेलीवरती खूप सारे फुले आणि शेंगा लागलेल्या तुम्हाला पाहायला मिळतील. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.